नमस्कार मंडळी, एक ऐतिहासिक मैदान व्हायला बसलं आहे, जयंत केसरी 2024. मैदान विशेष आहे कारण याची पारितोषिकही अशी आहेत की ह्याच्या अगोदर बैलगाड्याच्या शर्यतीत अशी पारितोषिकं झाली नाहीत. म्हणजे प्रथम जी गाडी येईल त्याला फ्लॅट बक्षीस, द्वितीय बक्षीस जवळजवळ 6 लाख. तर बघू आता ह्या मैदानाची तयारी तर तुम्ही बघताय आणि सर्व टीम आहे, तर आयोजकसुद्धा आहेत. तर विचारूया कसं मैदान होणार, नक्की काय काय नियम आहेत. तर आत्ता आयोजक आहेत. दादा, पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
नमस्ते, मी अतुल हेगडे, कासेगाव. आणि म्हणजे माहिती सगळी द्यायचं का तुम्ही?
हां, तुम्ही आत्ता मैदान एवढं सुंदर आयोजन करताय, रेकॉर्ड ब्रेक मैदान व्हायला बसलंय, पण मैदान घेण्यामागचं काय आहे, म्हणजे धारणा काय आहे, काय घ्यायचं मैदान?
ओके. आम्ही जयंत केसरी पर्व जे पहिलं आहे, आमच्या सर्वांचे लाडके नेते आणि जे दिशाभिमुख नेतृत्व आहेत, ज्यांच्याकडं महाराष्ट्राला दिशा देण्याची क्षमता आहे, असे माननीय आदरणीय जयंत पाटील साहेब ह्यांच्या नावानं आम्ही जयंत केसरीची सुरुवात केली. आणि आमचं जयंत केसरी पर्व पहिलं जे आहे ते सुद्धा एकदम उत्कृष्ट आणि पारदर्शकरित्याच झालं. आम्ही गेल्या वर्षी एक मैदान घेतलं होतं आणि हा त्याचा दुसरा पर्व आहे. मग गेल्या वर्षी ज्यावेळेला आम्ही ते मैदान घेतलं होतं त्यावेळेलाच आम्ही ठरवलं होतं की बाबा जे दुसरं जे मैदान असणार आहे ते महाराष्ट्रातलं एक सगळ्यात आगळं वेगळं मैदान असेल आणि त्या मैदानामध्ये गोसंवर्धनाचा विषय असेल किंवा शेतकरी राजा आहे तो कुठंतरी जगला पाहिजे किंवा त्याला चांगले दिवस आले पाहिजेत, हा प्राईम मोटो ठेवूनच आम्ही प्लॅनिंग सुरू केलं होतं. आणि मग आता बरेच ठिकाणी बरीच मोठी मोठी मैदानं झालेली आहेत. तुम्ही आता सगळं अटेंड करतायच, तुम्ही प्रत्येक मैदानाला आहेच, आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव आहे. तरी पण तुम्ही सगळे मैदानं बघितले, कुठं म्हणजे मोठमोठ्या वस्तू दिलेल्या आहेत, पण कुठलीही चैनीची वस्तू न देता आपल्याला अशी काय वस्तू देता येईल की ज्याच्यामुळे त्या शेतकरी राजाचं भविष्य थोडंसं सुधारलं जाईल.
बर.
मग हा सगळा विचार केल्यानंतर आम्ही ठरवलं की बाबा 1 BHK flat. आता 1 BHK flat देण्यामागची आमची संकल्पना पण ही होती की 1 BHK flat आहे ही दिवसेंदिवस त्याची किंमत वाढत जाणारी वस्तू आहे. आज जरी ते 20 लाख रुपयाला आम्ही कराड नगरीमध्ये एकदम न्यूली कन्स्ट्रक्टेड बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये आम्ही तो फ्लॅट देत आहे. त्या फ्लॅटमध्ये ज्यावेळेला तो शेतकरी राजा जाईल किंवा जो कोणी विनर असेल तो तिथं जाईल तर त्याला निश्चित एक समाधान होईल आणि ते समाधान असेल त्या शेतकऱ्याला एक फ्लॅट मिळाला किंवा त्याचं घराचं स्वप्न जे आहे, हक्काचं घर जे आहे ते स्वप्न जेव्हा पूर्ण होईल त्याच्यासारखं समाधान आम्हाला देखील असणार नाही.
बर बर
आम्ही जे सगळे आयोजक आहे ते सोडून ते जे फ्लॅट जो आहे तरी तो वेगळ्या वेगळ्या लोकेशनला राहत असेल तरी त्याचं त्या फ्लॅटमधून त्याला एक 5,000 7,000 रुपये जो रेंट मिळेल, भाडं मिळेल, ते सुद्धा त्याला त्या दैनंदिन जीवनात कुठंतरी उपयोगाला येईल.
बर.
हां हां
बरं, मला सांगा ना, हे जे तुम्ही फ्लॅट एक नंबर बक्षीस ठेवलेलं आहे ते नक्की कुठं लोकेशन आहे?
हां.
कराड शेजारी म्हणजे एक्झॅक्टली कुठं असणार?
नाही नाही, कराडमध्ये एकदम प्राईम लोकेशनला कृष्ण हॉस्पिटलच्या समोर अगदी हायवेपासून मॅक्झिमम 200 ते 300 मीटरवरती आहे.
एकदम न्यूली कन्स्ट्रक्टेड नवीन बिल्डिंग आहे, नवीन अपार्टमेंट आहे. त्या नवीन अपार्टमेंटमध्ये 650 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे, तिथं आपण तो द्यायला लागलो.
बरं, मैदाना दिवशीच फ्लॅटच्या चावी दिली जाणार की त्याची प्रोसेस काय काय ठेवणार?
नाही नाही, मैदानाच्या दिवशी म्हणजे आपण त्याचं रजिस्ट्रेशन फी असेल. आता मैदान समजा संध्याकाळी 7-8 वाजता संपणार, 7-8 वाजता तर काय म्हणजे रजिस्ट्रेशन ऑफिसेस वगैरे काय होईल. नेक्स्ट डेला आपण ज्या वेळेला रजिस्ट्रारचे ऑफिसेस ओपन होतील, पण त्याच्यामध्ये आम्ही हे पण केलेलं आहे, कुठलंही स्टॅम्प ड्युटी नाही किंवा रजिस्ट्रेशन फी नाही आहे. आम्ही फ्लॅट एकदम नावावरती करून देणार आहे, कुठलेही चार्जेस आम्ही त्यांच्याकडून घेणार नाही आहे. हे पण मी तुम्हाला ह्या निमित्तानं आवर्जून सांगतो.
पण जे बैलगाडी जे सगळे मालक येतील, समजा कोणतरी एकच होणार विनर, फ्लॅट भेटणार, पण काय काय कागदपत्र काय आणावी, म्हणजे कशा पद्धतीनं ते तरी सांगा.
हां हां, हो हो, नाही म्हणजे त्याला आता जे फ्लॅट नावावर करायसाठी जे डॉक्युमेंट लागणार आहे, समजा जनरली काय असतं, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, त्याचं काय डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट जनरली तिथं रजिस्टर ऑफिसला जे डॉक्युमेंट लागतील ते डॉक्युमेंट्स आपल्याला प्रोव्हाइड करायला लागतील.
बरं, आता हे मैदानाची रूपरेषा मला सांगा. पहिला क्रमांक आपण बोलला, पण द्वितीय तृतीय कसा क्रमांक कसे आहेत आणि बक्षीस कसे आहे
हां, पहिला 1 BHK flat आहे, त्याच्यानंतर आपण 6,06,265 द्वितीय क्रमांक आहे. तिसरं जे आहे ते 3,06,265, चौथं जे आहे ते 2,06,265, पाचवं जे आहे ते 1,06,265 आणि सहावं आणि सातवं जे बक्षीस आहे ते 62,065 रुपये ही अनुक्रमे आम्ही बक्षिसं ठेवलेले आहेत ह्या जयंत केसरीसाठी.
आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी अगदी 5,000 रुपये आहे. त्यामुळं तुम्ही बाहेर आता मोठी मोठी मैदाने बघितली, कुठं 10,000, 15,000, 20,000 अशा प्रवेश फी होत्या. पण अखिल भारतीय तुमची संघटना जी आहे, बैलगाडी संघटना आहे, त्या नियमाला धरूनच आणि नियमाला असं अनुसरूनच आम्ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि 5,000 रुपयेच प्रवेश फी ठेवलेले आहे.
बरं, अजून एक विशेष मित्रांनो, आणि ही सगळी बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी, तुम्ही मैदाना दिवशी प्रवेश फी ठेवत नाही.
नाही, मैदाना दिवशी अजिबात ठेवणार नाही आहे. म्हणजे आजच आता ऑनलाईन आज भरपूर असं बुकिंग झालेलं आहे आणि तुमच्या माध्यमातून पण मी सगळ्यांना सांगतो, आवर्जून विनंती करतो की उद्या संध्याकाळपर्यंत अगदी लेट नाईट 9-10 वाजेपर्यंत सुद्धा आम्ही ऑनलाईन बुकिंग घेणार आहे. ऑलरेडी बुकिंग कंटिन्यू चालू आहेत, आज सकाळपासून तर दिवसभर बुकिंग चालू आहेत. तरी मॅक्झिमम जे सगळे महाराष्ट्र असेल किंवा मध्य प्रदेश, कर्नाटक, जिथून बैलगाडा चालक मालक शौकीन आहे, ज्यांना ह्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, त्या सगळ्यांनी आवर्जून उद्यापर्यंत बुकिंग करावं असं मी या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो.
उद्या किती वाजेपर्यंत बुकिंग असणार आहे ते सांगा.
उद्या संध्याकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत मॅक्झिमम रात्री बुकिंग, हा रात्री 10 वाजेपर्यंत बुकिंग असतील, त्याच्यानंतर आपण बुकिंग बंद करणार आहे.
10 वाजेपर्यंत.
17 फेब्रुवारीला ऑफलाईन कुठलंही बुकिंग आम्ही घेणार नाही.
मित्रांनो, हे नोंद घ्या, जे असेल नोंद ती सगळी ऑनलाईन असेल आणि उद्या 16 तारखेपर्यंत म्हणजे 10 वाजेपर्यंत नोंद घेणार आहे, तर ती नोंद करू शकता, ऑनलाईन करू शकता आणि नंबर दिलेलेच आहेत तुम्ही.
हो हो, नंबर वगैरे सगळे दिलेले आहेत. त्या नंबरमध्ये पहिला जो दिलेला होता फोनपेचा जो QR code होता त्याच्यावरती बँकिंग नेम अनुपमा अतुल हेगडे येत होता. आता दुसरा एक भारत पेचा पण QR code दिलेला आहे, कारण त्याचं कलेक्शनचं लिमिट असल्यामुळं तो दुसरा एक आम्ही आता QR code दिलेला आहे, त्याला SL world हे नाव येतं आहे, हे पण तुम्ही नोंद घ्यावी आवर्जून.
बरं बरं, आपण थोडं चालता चालता बोलूया, आढावा घेऊया.
हां हां,
आता मैदानात सगळ्यात वैशिष्ट्य असतं की त्याची धावपट्टी तर कशी आहे धावपट्टी वाईज सांगा आम्हाला तुम्ही.
हां हां. तुम्ही आता जर धावपट्टी जर इथं बघितलं तर जवळजवळ आम्ही 12 फाट्या केलेल्या आहेत पूर्ण. आणि हे धावपट्टीमधलं अंतर सुद्धा जर बघितलं तर हे जवळजवळ 15 फुटाचं अंतर आहे. आणि इंजिनिअरिंग भाषेत सांगायचं म्हटलं तर तुम्ही त्या एंडला जिथून गाड्या सुटणार आहेत आणि इकडचा जो एंड आहे त्याची ट्यूब लेवल जर काढली तर अगदी झिरो लेवल आहे. तुम्हाला कुठेही म्हणजे चढ उतार असं काही मिळणार नाही इथं.
वा, बर. आणि तुम्ही बघताय की काळवटीचं रान आहे पूर्ण, तर कशा पद्धतीनं म्हणजे पळण्यासाठी बैलाला कसं आहे, म्हणजे आपण म्हणू की पूर्ण असं कटनाच नाही.
हो हो हो. रोलिंग, हो, रोलिंगवर केलं आहे. दादा या की.
बर, सहकार्य आले तुमचे, तुमचे सहकार्य आहेत.
या की, हो, आमचे मार्गदर्शक आहेत <laughs> देवराज पाटील दादा हे इथं उपस्थित आहेत.
हां हां, बर.
यांच्या मार्गदर्शनाखालीच आमचं ग्रुप वगैरे सगळं कार्यरत आहे.
बर, आता आपण थोडं मैदानातली जी महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याची माहिती घेऊया.
हां
सगळ्यात असतं नियमावली.
हां हां.
आता नियमावली मी 5-6 नियम विचारीन. सगळ्यात महत्त्वाचा नियम की कसा आहे, तर निकालाची पद्धत कशी ठेवली तुम्ही?
निकाल जो आहे बैलाचा बॉडीचा शरीराचा कुठलाही पार्ट जो पुढं असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
बरं, त्याच्या जोडीला अजून एक प्रश्न महत्त्वाचा, जर निकाला वेळेस गाड्या समान आल्या तर काय काय केलंय तुम्ही परत?
हां हां. समान आल्या तर गाड्या परत सोडल्या जातील, परत परत सोडल्या जातील. हां,
आणि सीमीला जरी समान आल्या तरी?
तरीही परत सोडल्या जातील. हां
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न येतो की जी नियमावली राहिली आहे आता झालेली आहे, तर ह्याच्यावर खूप शंका कुशंका होते.
हां हां हां
एक प्रश्न असतो की उदाहरणार्थ एखाद्यानं शेपूट चावलं तर काय कारवाई होणार काय याच्यावर?
हां. नाही, आता हे तुम्ही सगळं बैलांना शेपूट चालल्यास किंवा बैलांना काठी टोचा अगर कोणत्याही टोकदार धारदार वस्तूने मारहाण केल्यास तर गाडी बाद केली जाईल. म्हणजे आम्ही हे सगळे नियम आहेत. बैल जो आहे एकदम आम्ही प्राईम मोटो ठेवूनच चाललेलो आहे, म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही आहे, ही आमची म्हणजे एकदम काळजी घेतलेली आहे. अगदी तिथून ज्यावेळेला गाड्या सुटणार आहेत तिथून सुद्धा पट्टी टाकताना सुद्धा ती मोल्डेड असावी, जेणेकरून बैलाला पायाला कुठे इजा होणार नाही. किंवा स्क्रीन फ्रेंडली कलर, बैलाचे नंबरिंग टाकताना काही स्क्रीन फ्रेंडली कलर येतात का, ह्याचं पण आमची तपासणी चालू आहे. त्यामुळे असा कुठला प्रकार झाल्यास ती गाडी बाद केली जाईल.
अजून एक टेक्निकल विषय आहे हा, मी तुम्हाला विचारतो.
हां
काय काय वेळेस काय होतं, एखाद्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन घेतलं तर ते ऑब्जेक्शन किती वेळामध्ये घेतलं पाहिजे, असं काय नियम आहे का?
हां हां, म्हणजे ऑब्जेक्शन म्हणजे पहिलं,
हां हां, म्हणजे ऑब्जेक्शन म्हणजे मी असं म्हणू शकतो की काय समजा एखाद्या शेपूट चावलं किंवा निकालाच्या बाबतीत संदिग्धता असेल त्या बैलगाडी मालकाच्या.
अच्छा, म्हणजे तो गट पळाल्यानंतर जो पुढचा गट असणार आहे तो पुढचा गट संपायच्या अगोदरच ते काय असेल ते ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे.
बर, तर
हा, किंवा याच्यावर टेक्निकल आता ही गोष्ट जरा थोडंसं आम्ही आणि त्याच्यावर खोलात जाऊन तुम्हाला सांगतो.
हां सांगतो.
हां
बरं, म्हणजे दोन गट पळायच्या आतच ऑब्जेक्शन घेतलं तर हे काय ना काहीतरी तिथं निर्णय घेऊ शकताल.
हां. हो, नाही, पण ते ॲक्च्युली काय आहे की जो ज्यावेळेला गटचा निकाल लागणार आहे, ज्यावेळेला निकाल आपण देणार आहे, तो निकाल दिल्यानंतर एक दुसरा गट पळायच्या अगोदरच ते जर कोणाचं ऑब्जेक्शन असेल तर ते घेतलेलं बरं पडेल.
मी बैलगाडी मालकांना आवाहन करतो, काही मैदानात अन्याय असेल तर मैदानात बोला, परत दुसऱ्या दिवशी जाऊन कुठे ग्रुपवर बोलणं, कुठला व्हिडिओ प्रक्षेपित करणं, त्याच्यापेक्षा तो मैदानावर आणि त्या दृष्टीनं तुमचा तो अलर्टनेस हवा आहे.
हां. हो. हां हां हां.
जर दोन ह्यांनी जसं सांगितलं, आयोजक स्वतः सांगते, जर दोन फेराच्या दरम्यान तुम्ही जर ऑब्जेक्शन घेतलं आणि ते जर व्हॅलिड असेल तर योग्य तर नाही भेटत.
हां हां, त्याच्यावर त्या योग्य तो निर्णय, योग्य तो विचार केला जाईल त्याच्यावर.
बरं बरं, आता एवढं मैदान घेतलं, नक्की तुम्ही काय करता ते सांगा.
नाही, मी आता एक टेक्स्टाईल पार्क आहे इकडं इस्लामपूर पेठनाक्याला, तो टेक्स्टाईल पार्क मी ऑपरेट करतोय. जवळजवळ साधारण माझ्याकडे एक हजारभर कामगार आहेत, तिथं काम करतात. आणि माझं जर म्हणजे आता बॅकग्राऊंड म्हणजे हे अपार्ट फ्रॉम बैलगाडी आहे, म्हणजे बैलगाडी क्षेत्राचा याचा काही संबंध नाही, तरी पण जर सांगायचं झालं तर मी फॉरेनला होतो, जवळजवळ लंडनमध्ये 3 वर्ष होतो, तिथंच मास्टर डिग्री घेतलेली आहे मॅनेजमेंटमध्ये आणि 1 वर्ष तिकडं जॉब पण केला. आणि तिथून इकडं आल्यानंतर इथं इस्लामपूरला बॉम्बे रेयॉन फॅशन्स लिमिटेड म्हणून हा एक मोठा टेक्स्टाईल ग्रुप आहे, साधारण एक 3-4 हजार लोक तिकडं काम करतात. तिथं मी ते ग्रुप ऑपरेट करण्याचं काम करतो.
बरं, तुम्ही मगाशी एक वाक्य सांगितलं की गोसंवर्धन, तुमच्याकडे काही गाय वगैरे आहेत का?
हां हां, माझे ज्यावेळेला वडील होते त्यावेळेला म्हणजे सगळं बैल वगैरे, आमचे स्वतःचे पण बैलं होती, स्वतःच्या गायी होत्या, म्हशी होत्या, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण कालांतरानं थोडंसं हे सगळं बाहेर गेलो किंवा वडिलांचं ह्या सगळ्या घटना घडल्या आणि मग त्याच्यात ते विषय कुठं ते संवर्धन किंवा त्या गोष्टीचं जास्त काय करता आलं नाही, म्हणून ह्या निमित्तानं आता हे ह्या गोष्टीमध्ये जे काही आपल्याला चांगलं चांगलं करता येईल शेतकऱ्यासाठी तो करण्याचा आमचा मानस आहे.
अजून आपण चालता चालताच बोलूया. या सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, जे एखाद्या बैलगाडीचं यश हे प्रेक्षकांचं नियंत्रण.
हां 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 हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर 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 आहे.
प्रेक्षक खूप येणार कारण तुम्ही एवढं मोठं मैदान घेतलेलं आहे, ऐतिहासिक मैदान व्हायला बसले, बक्षीस एवढे रेकॉर्ड ब्रेक ठेवलेत, तर मला सांगा प्रेक्षकांसाठी कसं बैठक व्यवस्था कशी केली, काय केले?
नाही, आता तुम्ही इथं जर बघितलं तर जवळजवळ आम्ही एक 50 ते 60 एकर क्षेत्र आहे, ते 50 ते 60 एकर क्षेत्र पूर्ण इथं रिकामं केलेलं आहे. जवळजवळ एक महिना झाला इकडं, म्हणजे हा कासेगाव आहे तो हा पूर्ण इरिगेटेड बेल्ट आहे, म्हणजे तुम्ही कुठं महाराणाला गेला तर तुम्हाला एक 100 एकर जागा इझिली अवेलेबल होऊ शकता. पण हे लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्यापासून हे पाणस्थळ क्षेत्र आहे आणि पाणस्थळ असल्यामुळं हे क्षेत्र रिकामं करणं किंवा हा सगळा एवढा इझी टास्क नव्हता. तरी देखील तुम्ही आता इथं बघताय की जवळजवळ एक 50 ते 60 एकर आम्ही क्षेत्र रिकामं केलेलं आहे, तोडी वगैरे इथल्या सगळ्या झालेल्या आहेत. आणि इथं गॅलरीची व्यवस्था आहे दोन्ही बाजूला, जवळजवळ 500 ते ह्या बाजूला 500 फूट, म्हणजे पश्चिम बाजूला 500 फूट, पूर्व बाजूला 500 फूट, अशा 1000 फुटाची इथं गॅलरी केलेली आहे आम्ही. त्याच्याबरोबर ही बॅरिकेडची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे अगदी स्टेजपासून स्टार्टपासून एंडपर्यंत बॅरिकेड आहेत, जिथून जेणेकरून कुठलाही जो प्रेक्षक असेल त्याला आतमध्ये इथं बॅरिकेडच्या आतमध्ये एंट्री अजिबात दिली जाणार नाही. त्याच्याबरोबर इथं आपले एक 30 ते 40 सिक्युरिटी गार्ड असतील, 40 ते 50 बाउन्सर असतील, स्वयंसेवक आहेत, ह्या सगळ्या प्रोव्हिजन केलेल्या आहेत. सकाळी समजा बैलगाडी 8 वाजता आमचं सुरू करायचं प्लॅनिंग आहे, इन केस जर लेट झाला तर तुम्ही इथं बघताय की लाईटचं टॉवरची व्यवस्था जवळजवळ 15 ते 20, म्हणजे जसं क्रिकेटला जसं एक ग्लॅमर असते, क्रिकेट हा म्हणजे देशात सगळीकडं आवर्जून पाहिला जाणारा किंवा सगळ्यांचा मॅक्झिमम लोकांच्या आवडीचा खेळ आहे, त्या तिथं जसं प्रेक्षक येतं किंवा तिथं जसं लाईटची व्यवस्था असते किंवा जे काही प्रोव्हिजन असतंय तेवढंच ग्लॅमर किंवा तेवढंच हे आम्ही इथं ह्या बैलगाडी शर्यतीला देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
पण तुम्ही बघताय, तुम्ही लाईटीची सोय केलेली आहे, सगळं पूर्ण म्हणजे एकदम चकाचौंध असणार, किती लेट झालं तरी, पण माझी विनंती राहील लवकर सूर्यप्रकाशाच्या व्हावं.
हो हो हो, हो हो, नाही नाही, लेट होणारच नाही आहे, लेट होणारच नाही आहे. सूर्यप्रकाशाचं तर आमचं घ्यायचं टार्गेट आहे. पण इन केस लाईट समजा इन केस लेट झाला तरी सुद्धा तुम्हाला इथं एकदम ब्राईट लाईट म्हणजे दिवसासारखं इथं वातावरण दिसेल.
बरं, आणि अजून काय काय मला आवडलं या मैदानातल्या, अजून एक गोष्टी का आवडल्या, महिलांसाठी वेगळी आसन जे तिथं क्षमता असेल, जिथं जी गॅलरी असेल ती नवीन केलेली आहे.
हो हो हो,
महिलांचं मी नेहमी म्हणतो, कुठलाही बैल घडवण्यात जेवढा पुरुषाचा हात आहे त्याच्यापेक्षा जादा हात प्रत्येक स्त्रीचा असतो. तर स्त्रियांनाही इथं बसण्यासाठी आहे. पण आता एवढं मोठं मैदान घेत आहे, मग तुम्हाला वशिला लावण्यासाठी आले का कॉल की आमची गाडी इथनं खेळवा तसे?
असा म्हणजे आम्ही तुम्ही जयंत केसरी पर्व एक जे ते एकचा जर अनुभव घेतला म्हणजे आमचे सर्वांचे नेते माननीय आमदार जयंत पाटील साहेब यांचं नावच एवढं मोठं आहे आणि ते महाराष्ट्राला एक दिशा देणारं नेतृत्व आहे आणि त्यांच्या नावाला कुठलंही गालबोट लागेल असं कुठलंही कृत्य इथं म्हणजे आमचे जे सगळे संयोजक आहेत, शरद लगडे अण्णा फाउंडेशन आहे किंवा कासेगाव बैलगाडी संघटना आहे, गेल्या वर्षी देखील सगळे तुम्ही जसं म्हणताय की ह्या प्रकारासाठी लोक अप्रोच होतात, पण आम्ही गेल्या वर्षी जर तुम्ही जे सगळे जेवढे सगळे बैलगाडा चालक मालक जे ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते त्या सगळ्यांचा जरी तुम्ही रिव्ह्यू घेतला तर हेच सांगतील की बाबा हे मैदान पर्व एक सुद्धा एकदम पारदर्शक आणि रितसर झालं होतं, कुठलाही काय अप्रोच कोणी आम्ही इलिगल अप्रोच कुठलाही काही स्वीकारलेला नाही. आणि पर्व दुसरं जे आहे ते त्याच धर्ती होईल, इथं एकदम रितसर आणि रास्त असेल तेच काम होईल.
अजून बैलांच्या सिक्युरिटीचा मुद्दा येतो की ॲम्ब्युलन्स किंवा अनेक जण प्रेक्षक येतील त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्स वगैरे, सेफ्टी पर्पज काय काय आहेत?
हो हो हो, आता इथं तुम्ही बघितलं तर आमच्या इकडं म्हणजे कासेगाव असेल, इस्लामपूर असेल किंवा सांगली असेल, ह्या सगळ्या भागातून आपण ज्या काही मॅक्झिमम ॲम्ब्युलन्स म्हणजे मिनिमम इथं एक 6 ते 7 ॲम्ब्युलन्स असतील आणि त्याच्याबरोबर कार्डेकचे ॲम्ब्युलन्स असतील, पशुसंवर्धनचे अधिकारी आहेत किंवा पोलीस यंत्रणा आहे, ह्या सगळ्या प्रोव्हिजन आम्ही केलेलंच आहेत. पण मेडिकल इमर्जन्सी क्रिएटच होऊ नये हेच आमचं प्रोव्हिजन राहील. ठीक आहे, मेडिकल इमर्जन्सी क्रिएट झाल्यानंतर त्याला सुविधा देणं ह्याच्यापेक्षा मेडिकल इमर्जन्सी क्रिएट होऊ नये ह्याच्यासाठीच आमचं सगळे प्रोव्हिजन चालू आहेत. म्हणजे त्या अनुषंगानेच आम्ही हे बॅरिकेड किंवा गॅलरी हे सगळं प्रोव्हिजन करण्यामागचा आमचा हेतूच तो आहे की कुठलीही मेडिकल इजा इथं कुणालाही म्हणजे बैल असू दे किंवा माणूस असू दे त्याला होणार नाही याची आम्ही काळजी घेतलोय. तरी पण दुर्दैवानं काय झालं तर त्याच्यासाठी ज्या काही आवश्यक प्रोव्हिजन आहेत ते सगळ्या केलेल्या आहेत.
अजून तुम्ही बघताय, जर तुम्ही बघताय त्याचा साधारणपणे काळवटीचं रान आहे, पल्ल्याची लांबी किती आहे, धावपट्टीची पळण्याची लांबी किती?
1000 फूट आहे. 1000 फूट म्हणजे तिथून जिथं सुट्टी होणार आहे तिथून इथंपर्यंत जी विनिंग लाईन असणार आहे ते 1000 फुटाचं अंतर आहे. आणि 1000 फुटात हे तुम्ही आता मैदानसुद्धा बघितलं म्हणजे आम्ही हे पूर्ण एकदम रोलिंग वगैरे केलेलं आहे. अजून जास्त रोलिंग केलं तर परत गाड्या थांबणार नाहीत, म्हणून जेवढं आवश्यकता आणि जेवढं गरजेचं आहे तेवढं रोलिंग वगैरे केलेलं आहे.
थांबण्याच्या दृष्टीने एक प्रश्न, पुढं थांबण्यासाठी काय अडथळा आहे का?
हां,
विहीर किंवा बांध तर नाही आहे, असं काय अडथळा आहे का ज्यानं बैलाला इजा होईल?
नाही कुठलाही अडथळा नाही आहे. जवळजवळ तुम्ही पुढं बघितलं तर पुढं सुद्धा 700 ते 800 फूट अंतर तुम्हाला दिसतंय. त्यामुळं गाड्या म्हणजे जेवढा गाडी पळून येणार आहे आणि तेवढंच पुढं अंतर आहे, त्यामुळे इथं ती सुद्धा काळजी आम्ही पूर्णपणे घेतलेली आहे.
तर बऱ्याचशा आपण प्रश्नांची उत्तरं यांच्याकडून घेतली.
मैदानाची तयारी चालू आहे. भरपूर मोठी टीम आहे, टीम पाहू शकता. हे कुठलंही मैदान यशस्वी व्हायचं असेल तर टीमवर्क लागतं. किती लोक आहेत साधारण, किती आहेत पूर्ण टीममध्ये, किती लोक आहेत?
टीममध्ये जवळजवळ आता एक 100 ते 150 मुलं आहेत, जे जवळजवळ म्हणजे गेली 15 दिवस झालं सकाळपासून, म्हणजे अगदी सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत त्यांची कामं चालू आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मकरंद माने आहेत, विक्रम गावडे आहेत, विकास पाटील बावडे आहेत, परत सुशांत माने आहेत, दिग्विजय आहेत आणि सगळेच आहेत. म्हणजे आता प्रत्येकाचं एका एकाचं नाव घेणं शक्य नाही. सोमनाथ लायगडे आहे, अक्षय लायगडे आहे, हे सुद्धा म्हणजे अगदी सगळं ऊस तोडी घालवण्यापासून सगळ्या म्हणजे येणारे चिडबाई आहेत कारखान्याचे, त्यांच्या मागं सुद्धा दिवसभर आहेत. म्हणजे गेली जवळजवळ हे आज जे स्वरूप तुम्हाला दिसतंय त्याच्या मागं जवळजवळ 1-1.5 महिन्याची मेहनत आहे.
वा वा. तर आढावा घेतला आपण थोडाफार, मैदान अशा पद्धतीनं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी असं सांगेन, जे बैलगाडा मालक आहेत त्यांनी उद्या 16 तारीख आहे, तर तुम्ही त्या तारखेच्या 10 वाजेपर्यंत, रात्री 10 वाजेपर्यंत तुम्ही नाव नोंदणी करू शकता. त्या दिवशी कुठलीही नोंदणी करून घेणार नाहीत असं आयोजकांनी स्वतः सांगितलेत. त्यांचे सहकार्य आलेत. कसं बैलगाड्याचं आता बघताय तुम्ही तयारी, किती दिवसापासून ही तयारी चालू आहे?
ही माननीय अतुल हेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या पुढाकारानं आमच्या कासेगावमध्ये हे दुसरं वर्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या नावानं चालणारी ही जयंत केसरी स्पर्धा, हे पर्व दुसरं हे आम्ही यशस्वीरित्या यावर्षी पार करण्याच्या दृष्टीने त्यांच्या सर्व सहकार्याने, मग अशी त्यांनी ज्यांची ज्यांची नावं घेतली आणि त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी हे सगळे करण्याचा या निमित्तानं या ठिकाणी प्रयत्न करतायत.
हम्म. हम्म. हम्म.
जवळजवळ गेली 1.5-2 महिने झालं या सगळी व्यवस्था करण्यामध्ये ही सगळी मंडळी या निमित्तानं, म्हणजे मगाशी त्यांनी सांगितलं कारखान्याचा ऊस तोडण्यापासून ट्रॅक्टर, JCB जे काय लागेल, जे या मैदानासाठी जास्तीत जास्त काय सुविधा बैलांना, बैल मालकांना किंवा या सगळ्या पशुधनाला देता येईल या दृष्टीनं त्यांचा या निमित्तानं प्रयत्न चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ही स्पर्धा निश्चितपणाने यशस्वी होईल.
तर आपण आढावा घेतला, बऱ्याचशा आयोजकांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि तुम्ही काय काय जे बैलगाडी मालक आहेत तुम्हाला जसं सांगितलं की तुम्ही येऊ शकता. मी पुन्हा एकदा फाटी दाखवतो तुम्हाला. फाटी एक चांगली रुंदी आहे आणि काळवटीचं रान आहे. तुम्ही बघू शकता ही काळवटीचं रान आहे पूर्ण आणि पल्ल्याची लांबी आहे ती जवळजवळ 1000 फूट आहे. तर त्या अनुषंगानं सर्व बैलगाडी मालकानं या आणि मैदान हे रितसर करतील अशी ग्वाही दिलेली आहे आयोजकांनी. तर जास्तीत जास्त जे बैलगाडी मालक आहेत त्यांनी लाभ घ्या. धन्यवाद.